नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शिवांगी मात्र इकडे क्रिशवर जोरात वार करते, त्यामुळे क्रिश तिथेच बेशुद्ध पडतो. दुसरीकडे मात्र आता अंकुश आणि अबोली त्याचा शोध घेण्यासाठी त्याच लोकेशनवर पोहोचतात. इकडे दिपशिका फार टेन्शनमध्ये असते आणि ती एका लेडीजला म्हणत असते, तुम्ही माझ्याकडे असं बघू नका, आपलं ठरल्याप्रमाणेच मी सगळं करत होते प्लॅननुसार, पण ही शिवांगी अशी गायब होईल कोणाला माहिती होतं, मला तर फार टेन्शन येत आहे. दुसरीकडे मात्र आता अबोली आणि अंकुश टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यातच मात्र तिथे आता लगेचच मनवा येते आणि अबोली विचारते, काय गं तुझा प्रवास ठीक झाला ना? तर ती म्हणते, हो ठीक झाला, पण माझ्याकडे असा काही पुरावा आहे ना जो बघून मात्र आता तुम्ही दोघां फारच अगदी आश्चर्यचकित व्हाल. आणि आता ती एक फोटो दाखवते आणि तो बघून मात्र अंकुश आणि अबोली या दोघांना प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कोर्टामध्ये मात्र अबोली सिद्ध करते की खरा मास्कमॅन कोण आहे हे कळलं आहे, तो क्रिशच आहे. तेव्हा क्रिश घाबरतो. त्यानंतर मात्र आता क्रिश सगळ्यांसमोर अबोलीवर पिस्तूल रोखतो आणि म्हणतो, हो मीच आहे, कारण मी हिच्या प्रेमापोटी सगळं केलेलं आहे. म्हणून आता दोघांमध्ये हातापाई होते. तेव्हा आता पुन्हा अबोली म्हणते, हो माहिती आहे तूच मास्कमॅन आहे. तर शिवांगी म्हणते, नाही हा मास्कमॅन नाहीये. आणि दोघींचा वाद सुरू असतो, हो आहे, ती म्हणते नाहीये. तर तेवढ्यात मात्र आता त्या वादामध्ये शिवांगी खरं बोलते आणि ती म्हणते की मास्कमॅन हा कुणी पुरुष नाहीच आहे, ती एक स्त्री आहे. आणि हे ऐकून मात्र आता अबोलीच्या मनासारखं होतं, कारण अबोलीला मात्र आता तिच्याकडनं सत्य वधून घ्यायचं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.